Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळाली कॅम्प परिसरातील दारणा काठच्या परिसरात अनेक वेळा बिबट्यांचे रेस्क्यू वन विभागानं केलंय. दरम्यान अजून एका बिबट्याला रेस्क्यू करण्यात वन विभागाला यश आलंय. याबाबत वन विभागाकडून मिळालेली अधिक माहिती अशी की देवळाली कॅम्प येथील दारणा काठच्या परिसरात लहवीत इथं कोंडाजी एकनाथ गवळी यांच्या गट क्रमांक अठ्ठ्याहत्तरमध्ये गेल्या आठवड्यात बिबट्या दिसला होता. तेव्हापासून परिसरातील नागरिक बाहेर पडण्यास घाबरत होते. याबाबत वन विभागाला कळवले असता त्यांनी गवळी यांच्या मळ्यात पिंजरा लावला होता. या पिंजऱ्यात अखेर दिनांक अठरा ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजेच्या सुमारास बिबट्या जेरबंद झालाय. हा बिबट्या पाच वर्षाच्या नर जातीचा असल्याचं वन विभागानं सांगितलंय. तो जेरबंद झाल्यानंतर वन विभागाने त्याला गंगापूरच्या रोपवाटिका इथं नैसर्गिक अधिवासात सोडले. बिबट्याचा रेस्क्यू झाल्याचं समजताच परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.